हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे हिंदू खतरे में है. हिंदू खतरे में है का? का यांची खुर्ची खतरे में आहे? जनतेचा सवाल. थंडी जशी हळूहळू जोर धरत आहे तशीच राजकारणी थंडीला सुद्धा वेग आला आहे. धुळे शहरात खुंटा खुंटावर, चौका चौकात अनेक चर्चा आपण पाहत आहोत. पहिले हे ऐका, बीजेपीचे उमेदवार अनुप भैया काय म्हणतात.
आमच्याकडं स्पिनिंग मिल्स आम्हाला टाकायचे आहेत. ज्या ठिकाणी आज आदरणीय अमरीश भाईंनी इतक्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी काम चालू केलेलं आहे, कच्चा मटेरियल घेऊन रॉ मटेरियल ते बनवतात, परंतु त्यांचं डाईंग इथं होत नाही. कच्चा मटेरियल घेऊन रॉ मटेरियल ते बनवतात, कच्चा मटेरियल घेऊन रॉ मटेरियल ते बनवतात.
विकासाबाबत ऐकली, ते असं म्हणतात की आम्ही स्पिनिंग मिल टाकणार आहोत. अमरीश भाईंचा विकासाबाबतचा दाखला देतात. अमरीश भाईंचा दाखला देत असं म्हणतात की कच्चा मटेरियल घेऊन ते रॉ मटेरियल बनवतात. कच्चा मटेरियल घेऊन कच्चा मटेरियल बनवतात. कच्चा मटेरियल बनवतात का ते कच्चा मटेरियल घेऊन? माझा सवाल आहे अनुप भैयांना, कच्चा मटेरियल कच्चा मटेरियल व रॉ मटेरियल मध्ये यामध्ये फरक काय आहे? भैया, जर असंच आपलं विकासाबाबत विधान असेल तर धुळे शहराचा विकास होईल का? काय विकास होणार धुळे शहराचा? घंटा असंही म्हणणं वावगं होणार नाही. पुन्हा ऐका अनुप भैया काय म्हणतात.
जरा हां व्यवस्थित बोला, बोलायची पत्रकार आहात आपण.
हा, तर व्यवस्थित माहिती घ्यायची. आपण पत्रकार आहात, आपण पत्रकार आहात, आपण माहिती ठेवायची. पन्नास तिथं शेंगदाण्याचे युनिट आहे, अर्धे unit M I D C सोडून चाललेत. मग हे काम काय नगरसेवकांचे, आमदाराचं काम नाही का चालले? तर तिथं लाईटीची व्यवस्था नाही आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे. का बर? मुलगा रडल्याशिवाय दूध पाजतं का हो? मग हे काम कोणाचं होतं? आमदाराचं होता का नाही? वरती पाठपुरावा करून मी सतरा हजार कोटी रुपये आणले. मग एक बत्तीस केवीचं सबस्टेशन आणू शकत नव्हते एम I D सीमध्ये? आणू शकत नव्हते का? बेसिक गोष्टी फार आहेत या शहराला सुधरवण्यासाठी.
अहो, एम I D C मध्ये नुसतंच तुमचं ऑइल मिल बाहेर जात असं नाही. एम I D C
अहो, शेंगदाण्याचे मिल, ऑइल मिल नाही हो.
हो, शेंगदाण्याचे बिल सांगतो तुम्हाला, गटारी सुद्धा नाही आहेत तिथे, रस्ते नाही आहेत तिथे.
हां,
थांबा हो दोन मिनिट तुम्ही. हे सगळं तिथे नाही आहे. मग त्या आमदारांनी काम नाही केलं, मग तुम्हाला ते काम करायसाठी निवडून द्यायचं आहे का?
तर मग ते काम करायचेच आहेत ना, मग नाही तर मग कशाला निवडून द्यायचंय?
म्हणजे तुम्हाला हे बाकीच्या काही कामं नाही
नाही, मग कशाला निवडून द्यायचं जर मला कामं नाही करायचे तर? मला कामं करायचे याच्यासाठी तुम्हाला मला निवडून द्यायचंय.
अहो, मला सांगा, तुम्ही या शहराच्या चारी बाजूने फिरता, तुम्हाला पण माहिती आहे शहरातल्या मूलभूत सुविधा काय मिळतात. महानगरपालिका आपल्या ताब्यामध्ये
तर मग दिल्या ना हो महानगरपालिकेच्या माध्यमातून इतक्या.
मला
आज तुमच्या घरासमोरचा रस्ता झालाय का नाही सुनील भाऊ?
त्या रस्त्याची तुम्ही अवस्था बघितली?
काय व्यवस्था बघितली? काल जाऊन आलो मी त्या रस्त्यावर.
पंधराव्या दिवशी तो रस्ता अजूनही तुम्हाला मी घेऊन गेलो फुटलेला.
चला आत्ता जाऊ आपण, सभा झाल्यानंतर जाऊ.
आता चला, तुम्हाला मी दाखवतो तो रस्ता.
चला सभा झाल्यानंतर जाऊ, पूर्ण प्रेसने यायचं, तिथं फोटो काढायचे.
आता तुम्हाला रस्ता दाखवतो. आणि त्याची जे सोशल ऑडिट ज्यांनी केलंय भाऊ, यार महत्वाचा प्रश्न, त्याचं सोशल ऑडिट तुम्ही तपासा. मग
चला.
घ्या घ्या, बोला बोला.
ऐकली अनुप भैया, तुम्ही सत्तेत आहात, पालकमंत्री तुमचा शब्द खाली पडू देत नाही. तुम्हाला जर का एखाद्या पत्रकाराने प्रश्न केला तर एवढा राग येण्याचं कारण काय? का तुमच्या डोक्यात एवढा राग आहे? तुमच्या डोक्यात नागपूरचा धूर निघतो असं नाही वाटत का आपल्याला? तुमच्या डोक्यात संघाचा धूर निघतो, नागपुरी धूर निघतो. धूर निघू द्या, परंतु तो विकासाबाबत असला पाहिजे. विकासाबाबत तुमच्या डोक्यातून धूर निघाला पाहिजे. तुमच्या डोक्यात फक्त फक्त एकच आहे की मुस्लिम आमदार तुम्हाला खटकतो आहे, तुम्हाला हिंदू मुस्लिम करून कटेंगे बटेंगे करून ही निवडणूक लढवीत आहात, ही निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहात. परंतु नागरिक आता सुज्ञ झाले आहे. इथल्या धुळेकर जनतेमध्ये एकच आहे की कुठलीही दंगल नको, कुठलीही दंगल घडू नये, कुठेही अनुचित प्रकार घडू नये, शांतता राहावी, अबाधित राहावं हे धुळे शहर. लोकांमध्ये प्रेम भावना पाहिजे.
लोकांमध्ये भाईचारा असला पाहिजे, परंतु तुमच्या डोक्यात खूप वेगळंच राहतं. अनुभैया, नागरिकांना विकास हवा आहे. हिंदू मुस्लिम करून किराणाचा प्रश्न सुटणार नाही. हिंदू मुस्लिम करून रोजगाराचा प्रश्न सुटणार नाही. हिंदू मुस्लिम करून प्रश्न अजिबात सुटणार नाही. हिंदू मुस्लिम करून शेतकरी आनंदात राहणार नाही. हिंदू मुस्लिम करून विद्यार्थ्यांचे भविष्य निर्माण होणार नाही. हिंदू मुस्लिम करून मजूर आनंदात राहणार नाही. महापालिकेला पन्नास पेक्षा जास्त नगरसेवक जनतेने तुमच्या झोळीत टाकले होते अनुभैया. तेव्हा तुम्ही तुमच्या पक्षाचे अध्यक्ष होते. तुम्ही काय केले तेव्हा? काय सांगितले होते तुम्ही? जरा आठवा. आठवण येत नसेल तर मला सांगा, मी तुम्हाला आठवण करून देतो. तुम्हाला वयोमानाप्रमाणे आठवत नसेल तर मी आठवण करून देतो. भारतीय जनता पार्टीने दोन हजार अठरा साली पंधरा सूत्र विकासाची योजना भाजपची, दिलेला शब्द पाळते भाजप वचनाला जागते असं सांगितलं होतं ना? तुम्ही काय सांगितलं होतं तेव्हा? लोकांचे प्रश्न तातडीने सोडवण्यासाठी गतिमान प्रशासन, नागरिकांच्या विविध विकास कामे तसेच सरकारच्या विविध योजनेचा लाभ नागरिकांपर्यंत त्वरित पोचवावा यासाठी पारदर्शक आणि गतिमान प्रशासनाची गरज असते. केंद्रापासून राज्यापर्यंत तसेच भाजपची सत्ता असलेल्या अनेक शहरात आज पारदर्शक आणि गतिमान प्रशासनाचा लाभ नागरिकांना मिळतो आहे. मनपा भाजपची सत्ता आल्यास धुळेकरांना देखील निश्चित लाभ होणार असं तुम्ही म्हणाले होते. मनपाला नागरिकांनी भाजपची सत्ता दिली, काय दिवे लावले? तुम्ही पुन्हा असं म्हणतात, प्रशासनात दैनंदिन व जनतेच्या विविध कामांसाठी संपूर्ण ऑनलाईन प्रणालीचा वापर करणार. झाली का? झाली का? संपूर्ण ऑनलाईन प्रणाली सेवा हमी कायद्याची राईट टू सर्व्हिस प्रभावी अंमलबजावणी करणार. झाली का? अंमलबजावणी नागरिक ई सेवा केंद्राची संख्या वाढवणार. वाढली का? संख्या वाढली? माहिती अधिकाराची प्रभावीपणे अंमलबजावणी करणार. नागरिक व अधिकारी यांच्यातील दरी कमी करणार. महापालिकेची वेबसाईट गतिमान करणार, गतिमान बनवणार. धुळे महानगरपालिका कर्जमुक्त करणार. झालं का हे सर्व? सांगा मला, झालं काय हे सर्व? तुम्ही जे सांगितलं होतं ते तुम्ही शंभर टक्के झालंच नाही, पण वीस टक्के तरी सांगा जनतेला. आणि आता म्हणतायत मी आमदारकीला उभा आहे, मला भरघोस मतांनी निवडून द्या. कोणत्या तोंडून तुम्हाला आमदार बनवायचं? कोणत्या तोंडून तुम्ही सांगता आहात तुम्ही म्हणतात पन्नास शेंगदाण्याचे युनिट आहेत एम I D C मध्ये, अर्ध unit M I D C मधून बाहेर जात आहे. अनुप भैया, सरकार कुणाचं आहे? केंद्रात सरकार कुणाचं आहे? राज्यात सरकार कुणाचं आहे? काम तुमचं ना, हे काम तुमचं नाही. याला त्याला दोष देण्यापेक्षा तुमच्याकडे दहा वर्षापासून खासदार होते, त्यांनी काय दिवे लावले? आणि दुसरा महत्वाचा भाग म्हणजे अनुप भैया, महाराष्ट्रातून मोठमोठे उद्योग गुजरातला पळवले, त्याचं काय मग उत्तर आहे तुमच्याकडे? आणि राहिला प्रश्न हिंदू खतरे में है, तर अजिबात या देशात कोणीच खतरेमध्ये नाही. ना मुस्लिम खतरेमध्ये आहे, ना बौद्ध खतरे में आहे, ना ईसाई खतरे में आहे, ना हिंदू खतरे में आहे. फक्त आणि फक्त तुमची खुर्ची खतरे में आहे हे जरूर. म्हणून मी म्हणतो S C, S T, O B C आणि मायनॉरिटीच्या नागरिकांना विचार करा. तुम्ही विचार केला तरच विचार निघत असतो. वस्तू तीच आहे, फक्त लेबल वेगवेगळे आहेत. हे राजकारणी मंडळी खुर्चीसाठी काही पण करायला तयार असतात. खुर्चीचा विचार ही नेते मंडळी करत असतात आणि आपले चार पिढ्यांची सोय करत असतात. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.